रामराजे म्हणजे फलटण नव्हे तेथील जनता म्हणजे फलटण आहे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार अतुल बाबा भोसले आमदार मनोज घोरपडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासोबत मंगळवारी दुपारी आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन केले त्यानंतर पत्रकारांशी बोलताना विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर मंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार टीका केली रामराजे नाईक निंबाळकर यांना स्वतःला ते कोणत्या पक्षात आहेत हे माहित नाही आणि मलाही माहीत नाही फलटण म्हणजे केवळ रामराजे नाही तर तेथील जनता म्हणजे फलटण आहे आणि आम्ही जनतेसोबत आहोत हे लक्षात घ्या असं पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलंय संघर्ष मला एक कळल नाही तुमचं तुम्ही फिरून तिथं काय ते माझा माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे संघर्षात ताण शक्ती वरलेली नाही काळजी करू नका असते असते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही मलाही माहिती मला काही माहिती असू असेल पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहे आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या राम रांजय म्हणजे फलटण नाही पहिला विषय फलटणमध्ये मध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे